ही अशी बाज उभा करायची आणि ह्या बाजारात मस्त फुलं हार बिर
ताशा आहे, ताशा ताशा.
काय आले माणसं वाजवाय.
करून.
पुलुंड पुलुंड ताशा आहे घरात ताशा
अगं वाजवाय नाही गाले मित्र आहेत.
ताशा.
अगं जानूचा पप्पा आहे आणि मी म्हणते वाजवाय आलं तडम.
कोण होतं बोलले?
ते सूट मधले जानूचा पप्पा आहे आणि ही सोलापूरचा आहे भया.
कोणतं बाय काय घरी
मी बँड वाजवतो, ताशा वाजवते, दन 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 दन.
हा हो,
हलगी वाजवायची आता.
मला माहिती नव्हतं बरं का.
आता माहित झालंय ना मग आता.
हा, मी आले आले म्हणलं बा दिवस निघाय आले काय की स्वयंपाकाला का वाजवणार.
मग आता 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 चूल मांडा. ऐका ना, आता चूल मांडा, मस्त पैकी जेवण बनवू आपण.
हा, काय मांडली ना?
हे बघा हे बघा मित्रांनो, हे तुमच्या सगळ्या आपल्या महाराष्ट्राची फेवरेट, तुमच्या सगळ्यांची आवडती नकुशा उर्फ सुनबाई, तिची आई आली.
तुम्हाला नाही वाटत. नकुशा.
सुनबाईपेक्षा ही जी आईली आगाव आहे बघा. आता हे माझे मित्र आले पुण्यावरनं, माझे मित्र आले, मोठे आर्टिस्ट, हे सगळे कलाकार लोक आहे सगळे हे.
बाई
तर ह्यांना काय म्हणते, सकाळ सकाळ ढोल वाजणारे आलेत का काय म्हणते माय, हा का स्वयंपाकवाले आलेत की सकाळ सकाळ म्हणते त्यांना बघा.
आम्हाला म्हणतात ढोल ढोल वाजवणार का जेवण बनवणार?
तेव्हा त्या दोघांकडे लावा त्या बिचाऱ्याकडे.
नाही मला वाटलं, नाही मला वाटलं
आता ह्यांना जर असं बोललं त्यांना कसं वाटलं हो? पण आता हे मित्र,
काय वाटू द्यायचंय, बहीण आहे त्या, तिला काय माहिती आहे.
तोच खातोय लहानपणी.
आता हे सगळे फॅमिली मेंबर आहे म्हणून काय अडचण नाही समजा, सगळे घरचे माणसं आहेत.
बघा की तरी एकटीच आली या.
हा त्या माझ्या बहिणीला मजा करायची सवय आहे.
तिला जोडीदारी अजून एक अर्धी आली असती मग तर लय झाला असता इथे तर काम. मला माहिती नव्हतं बाबा, म्हणून मला वाटलं की सकाळ सकाळ म्हणलं आता ज्युनियरचा बर्थडे आहे, तडम ताश्या काय वाजवायचं आलेच काय की, मला असं वाटलं.
बरं झालं आले. आता हाय म्हणूनच म्हणलं कांदी बाजूला काढून ठेवा. आता मिक्सर लावतो, वाटून घेतो. त्या बोबडाचं आपण मस्तपैकी हलवा बनवू.
आता एक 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 असेच नमुने येतील मग कुठवर हसावं.
हसायचं जवळ हसू येते तवर हसायचं.
नाश्त्याला काय करायचं?
हसायचं.
पोहे करायचं का शिरा करायचा?
हा, काय करायचं ते करा.
दाद्या मला करायचं होते ना,
पोहे आहेत, पोहे करा.
बरं थांबा, गप्पासा
गरम नाही गार आहे.
हा
गप्पासा. नकुशाची आई आलेली आहे, ते नकुशाला नेमकं कसं काय वाटायला लागले ती विचारावं लागलं
हा
तिला नाही का
आता.
अरे
बोलायला? तिला तिला
हा?
अंकल्या अंकल्या
तिलाच कळत नाही बोललेलं, आम्हाला कधी कळणार?
चल ना.
ए अंकल्या,
ए जरा पण
ती मात्र खरं आहे. नकुशाला वय
नानाची गाडी कुठे आहे?
माझी माझ माझं बोललेलं
नकुशाची आता अगं आई आली
गाडी
कळतंय
नकुशाची, नकुशाचं मन भरलं, पोट भरलं
पुसायचे कपडे इथं आहेत. ए गाडी
मग
आई बघून. तिच्या जीवाला कितीतरी असं मोठं तिचं काळी झालंय ना नकुशाचं,
डबल वापस जाते या.
हा कळतच नाही काय बोलते या.
आई बघून. मी काय काय असलं खायला तर होय
बाई
हा काय प्रकार?
पागल झाला का?
हो बाय, कसं वाटतं तुला मम्मी आल्यास?
कसं वाटायले तुला?
मला होय मला नादर वाटायला लागले, मला लय छान वाटायला लागले.
नादर वाटायले का?
माझी मम्मी बर्थडेला आली म्हणून तुझ्या लेकाच्या.
रडून दाखवायचं.
भाच्याच्या
नको बाबा, बर्थडेला नसतं रडायचं. आ?
भाच्याच्या
हम्म, ती बरोबर बोलली, तुम्हालाच नीट नाही कळालं.
नाही नाही नवऱ्याच्या.
ऐ!
माझ्या मुलाचा बर्थडे आज ज्युनियर संघाचा, म्हणून आज आली.
या सगळेजण
या सगळेजण आज या, आज वाढदिवस आहे ना, आज या म्हणा.
पुन्हा झेंड्याच्या वाटण्या होईल. पुन्हा सांगितलं नाही म्हणतात बाबा
हम्म.
हम्म.
आम्हाला बर्थडेला कोणी बोलवलं नाही.
पुन्हा चटणीच्या वाटण्या होऊन आहेत आणखीन.
अ.
कर पटकन, मला बकेट न्यायची.
जानू घरी येईल या. ते काय आम्ही बड्डेला प्लेट आणली ना त्यांना भाकरी कराय परत सुद्धा नव्हती घरात.
बघा घरामध्ये एवढी गरिबी मित्रांनो आमची, आम्हाला परासुया नव्हती, आमच्या बहिणीनं आणली
भाकरी कराय परत नव्हती. नकुशीची
ए
संसारामध्ये, आमच्या परात
आई
बाबा.
आणली.
पायाचे तुकडे तुकडे पडले माझ्या अख्ख्या पुण्यामध्ये परत भेटली नाही भाकरीची, डोकं असं आऊट झालं.
आणि हो का माझ्या
दोघाची साडेपाचशे रुपयाची भाकरीची परत आणली.
पुण्याहून आले काय? मला सांगितलं असतं ना, माझ्या गाडीवर चालू असतो.
आणि असले कांदे आणले सुद्धा सगळे सडून गेलेले कांदे आणले सुद्धा खायला घरी
ते कांदे ऐंशी रुपये किलो कांदे आहेत मार्केटला, ऐंशी रुपये किलो. तुम्हाला बघाय पाचोळा भेटत का खायला? ते आणले तीच मोठी गोष्ट, एवढं मोठा वजन. तेवढे कांदे ते विकायचे म्हणले मला तर चारशे रुपयाचे कांदे यायचे जागेवर, चारशे रुपयाचे कांदे.
जागेव तरी
म्हणजे त्यांनी न कळत सांगितले चारशे रुपये मला द्यायचे
किती आणलंय माळवा बी हे बघ की.
मला
माळवा बी
जाताना.
द्यायचं. हा
आणण्याची तिची पद्धत आहे. वांगेन, कारलेन, बटाटेन, टमाटेन, मिरची.
आता लेकरायला उपास आहे म्हणून रताळे आणले, पुन्हा गवार आणली, काकडी आणली, टमाटे आणले, भेंडी आणली, कारले आणले, लसूण, बटाटे, भोपळा,
हा हो लय भोपळा आणला. ए बावड्या,
रताळ्याला रताळे आणले.
पत्तागोबी, पुन्हा आईला खायला दुधी भोपळा आणलाय.
होय नुकुश आहे, रताळ्याला रताळे आणले.
आ? फक्त पुरट बिरट काही खायला नाही आणलं या बारीनं.
इकडे इकडे बघा, थांबा थांबा, आई काय तरी खायली बघा, थांबा बघू द्या.
आई खायली पाव.
आई बघा ब्रेड खायली, लिखीन आणले काय किंवा ब्रेड पुण्याहून.
नाही आज नाही काय आणलं आईला खायला, टाइमच भेटलं नाही आज.
अगं मग खेटर तरी आणलं आई. मग जाऊ द्या मग.
हे काय सडलेले कांदे म्हणतोय आणि दिसत नाही का तुला कांदे गोटीवणी कांदा लाल जरत, हे कसला कांदा आहे
निघतंय का? उचलतंय का?
करण मग
हो, हे युट्यूब चॅनल बघतो ना यांचं, खोला की.
काय झालं त्याला?
ते तीन महिने बंद होतं म्हणजे पेमेंटचं बघा म्हणतात.
बरं बघा, झालं तर सकाळ टाकतो मग संध्याकाळी.
बघा. एवढ्या लांबून आणून शीन उतरतेस का नाही भाऊ? म्हणला का नाही सडलेले कांदे आणले, ह्यांना पान पाचोळा बघाय नसेल इथं खायला.
हा मग.
अगं मग किती खराब दिसायला लागलेत म्हणून म्हणलं माणूस.
ह्या बघ ना मोठ्या पिशवीमध्ये कसा कांदा आणलाय लाल जरत गोटीवणी, दिसायला का?
हा ही ही कांदा आहे बघ हॉटेल मधला हा.
ती कांदा आहे ना शंभर रुपये किलो ती कांदा, सोपा नाही ती कांदा.
हा हॉटेलमध्ये असतं हे कांदा असला,
नाही यातला इकडचा वांदा.
लय गोड लागतं कांदा खायला. कांदा करतोय वांदा
आता बाय बाकीचे माणसं आले त्यांना काय काय बनणार आहे?
लोक बरोबर
<laughs> टमाटे शंभर रुपये किलोचे टमाटे, चार किलो टमाटे आणले चारशे रुपयाचे.
करा की.
चार किलो टमाट्याचे किती व्हायले पैसे हिसाब कर.
हा हा आता तिकडचे आले का नाही? तिकडचे आले त्यांना आता एक साफसफाई करणारे आलेत का डिझाईन डिझायनिंग करणारे आले तर?
टाकणार का म्हणलं तर तीन
नाही माझ्या माझ्या मनालाच वाटलं, माझ्या आता सकाळ सकाळ आले म्हणलं आता ज्युनियरचा बर्थडे म्हणल्या, आता ते आता मोठा बर्थडे असन म्हणलं वाजिणारे असतील नाही तर स्वयंपाकवाले असतील, आले असतील सकाळ सकाळ द्या आम्हाला काम म्हणून,
पंधरा मिनिटाचं
द्या मला.
मला असं वाटलं.
मी काल म्हणलो होतं घ्याला आपल्या वैरागी अण्णाला म्हणलो होतो की सर तुझं घेऊन या म्हणलं दोन तीन दोघ जण, त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन झालंय.
आणि पुन्हा आई म्हणते गपकीनच जानूचे पप्पा आहेत येडो मध्ये. अरे
मग म्हणलं नका म्हणलं तुम्हाला चुकायचं म्हणलं डोळ्यावर ताण येईल म्हणलं, यायचे बुबळ बिबळ पाहिजे म्हणलं, दुसरं ऑपरेशन मला करावं लागेल म्हणलं.
नाही, अजून मोनिटाईज नाही आहे.
तिकडं तिकडं काय आहे का नाही?
काय तर
हो सर,
तिकडं
मी आधीच कामवाली आहे. हा बोला, बरोबर आहे का नाही?
द्या काहीतरी.
एक तर आली माय तुरु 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 घेतलं कुकुर की वाटायलाच लागली माय. आली ननन काय तिच्या पाया पिया पडाव्या काय आळण वळण ठेवलंय का नाही बायकाला?
काय सांगितलं तसलं भावायला.
सांगितलं तुम्ही? हा हा मग कोणी तुमचेच वळण असे सगळे.
बघ आम्ही सांगितलं. हा
आले आले पहिलं वाकत होत्या चलवा द्या. आता एक तर आले आले वाकली का?
खरं आहे की
तुरु तुरु लेकरं घेतली आणि पळाली. तुमच्या बायका तुम्हाला कुतु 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 घरामध्ये बोलत आता.
वाकलं नाही त्याला लागल बाबा, आपण आल्या आल्या पाया पडले या.
आम्हाला वाटतं न ग भावा बहिणामध्ये करायचं.
अगं वाकली बी असेल तिने.
हा
कशी म्हणेल
नाही वा,
नाही हो.
कशी म्हणेल तिला?
मी आल्या आल्या पाया पडले.
तिला म्हणाय काय माझा लाग आहे? ती म्हणल्यास माझं काय मन तुझ्या
ए तिथं
पिठार लाव.
पुढे कशामुळे झोकू म्हणल्यास?
पळ, तिला बोलून पटकन
हा तिला लेकरू घेऊन जायचं कळायला.
तिला आता बाय
एखादी म्हणजे ननंद आली थोरली वरली बायसा
पटकन बोलले म्हणा, अर्जंट उरकतो.
तिथून तिथून ना तिथून नाक घाशीत लावायचं.
पाया पडू द्या बरं तुमच्या. पडली का पाया?
जू जूनचं पेमेंट आलं.
घरी गेलते तिच्या आधी बी सुरुवातीला, तिथं म्हणली का बाया पाया पडू द्या
माय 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 वाघ आला, नटून थटून
थांब थांब थांब
म्हणून?
आला, बर्थडे बॉय आला, बर्थडे बॉय.
हो दे.
बसा शांत आला इकडं आमचा बर्थडे बॉय.
नाही पडू द्या तिच्या पाया पडणार काही मोठी इतकी जाड होणार नाही.
नाही जाऊ दे, पडल लक्षात
मग ही कर्तव्य आहे ती तरी करावं लागत ना नंदा बाळाचं.
हा जून चालू असणार आहे जूनचं.
मग आता त्यांना झालंय ना जास्त म्हणून.
ए
छकुली आली, छकुली छकुली आली, छकुली बघा तिकडं.
इकडे बघ.
चल लवकर मध्ये तिकडे लय आजार पडलाय.
हा असं आम्ही कामाला पाहिजे हाताखाली झुलायला राबायला मग बरं वाटतंय.
अ, अगं मार
मग आता पुढचा पेमेंट मला सहा सहा ऑगस्टला येणार.
आलं की
हो का मी हो काय आमचा बर्थडे बॉय सकाळ सकाळ नटवलाय आज.
आता येईल. आता मागचं पेमेंट यायला पाहिजे ना.
ए सगळ्याला ही म्हण रे, धन्यवाद म्हण, माझा आज वाढदिवस आहे म्हणा.
धन्यवाद पण धन्यवाद
आचार्य ड्रेस आणलाय की म्हणावा,
हा
धन्यवाद असं कर धन्यवाद
जॅकेटचा ड्रेस आणलाय म्हणावा जॅकेटचा.
जॅकेट आणले म्हणा आमच्या हातून. इकडे छकी आली म्हणा, म्हण छकी आली म्हणून.
काय काय धन्यवाद धन्यवाद.
माझी बायको आली म्हणायचं मोठी, सगळ्यात मोठी.
Thank you thank you thank you.
सगळ्यात मोठी बायको आली म्हण माझी आपल्या ह्याला बर्थडेला.
गुगल ऍडचं पण पण करायला लागलं आपल्याला.
बायकोने गिफ्ट काय आणलंय?
मला पप्पा चल.
बायकोच आली या.
गुगल ऍडचं
गिफ्ट द्या म्हणा ही कडूला.
कारला आणलंय की मग कडूला.
हे सगळं आणले की सामान त्याला खायला.
कारला आणलंय गिफ्टला आणि रताळ्याला रताळे आणले ते.
आज त्याला कसली गाडी यायची माहिती आहे का? थार गाडी यायची थार.
ती होत आमच्या माग रिमोटची गाडी घेऊन जा म्हणून लाग म्हणलं वाटायला बसते घरी म्हणलं रिमोटच्या गाडीवाला म्हणलं सायकल नेली तर चार दिवस ठेवली नाही म्हणलं त्यानं,
कोणाला?
हं, काय साखर.
अहो माय किती बी खेळली आणा.
तोडून मोडून सगळा भंगार केला. त्यांना वाटतं काय की फुकट फिकट येतंय काय येतंय कच म्हणे साडेतीन हजार रुपये दिले होते वाघोलीमध्ये त्या
हे बघ. हो,
तेव्हा त्याला ते
सायकलला मी.
आता तीन रुपये पण घेणार
पानचा टप आणला होता.
तेव्हा ते पाण्याचा खेळ आणलं त्यानं दातानं ठोकरून सरी हवा घालविली.
नाही कोण. तीन रुपये पण देणार नाही त्याचे.
त्या बघ बघ तुझ्या माग.
आता काय नाही म्हणलं ड्रेस घ्या म्हणलं त्याला आपला चांगला बाराशे तेराशे रुपयावाला आपला ड्रेस आणलाय आणि बाद झालं.
आता ते उद्या त्याला फाडलं.
सायकल नाही तर रिमोटची गाडी नाही, त्यांना वापरच नाही ग ठेवण्याची वस्तूची. चार दिवस टिकवावं ठेवावं काही म्हणून.
मम्मी तू बर्थडेला आली का भांडाय आली तेच कळत नाही.
सगळंच करावं लागतंय.
सगळंच करावं लागतंय नियमानुसार. बघ बरं आईला सगळं माहित असते.
नियमा नियमानुसार सगळंच बोलावं लागतंय, सगळंच करावं लागतंय.
सगळं शिकवावं लागतंय.
शानशोक बी करावं लागतंय, त्यांच्या बरोबर सांगावं बी लागतंय.
मग येतेच कशाला मग दोन तीन दोन तीन महिन्याला चाका सोळा बघण्यामुळे येते ना.
हां.
कसं चाललंय कसं नाही.
हा, त्या लेकराला कशी काय सांभाळतात, कशी काय नाही.
लेकरं आहे तर दोन पुन्हा इथं. लेकराला कसे करतेत कसे नाही.
हा, मीठ काय काय जानूला ना दाद्याला गाण्यालाच खाऊ घालतात का का माझ्या लेकराला खाऊ पिऊ घालते ती बघायला येते. चा
म्हणून येते दोन तीन दोन तीन महिन्याला इडी आहे का यायला पुण्याहून.
हा?
चाकाचवाळा घ्यायला येते ती पुण्याहून.